तर ही हेल्मेट सक्तीचं झालं लोकांना माहिती गेली की नाही हे तपासण्यासाठी एका ABP माझा रिपोर्टरनी पुण्यामध्ये गेल्यानंतर एका महिलेला स्कूटीवर बसली होती, तिला विचारलं की हेल्मेट सक्तीचं केलं आहे पुढे बसणाऱ्या व्यक्तीला सुद्धा आणि मागे बसणाऱ्या व्यक्तीला सुद्धा. तर त्या रिपोर्टरला उत्तर देताना तर पुढे ती म्हणते दोघांनाही, तर तुमचं यावरती काय मत आहे? त्यावरती ती स्कूटी चालवणारी व्यक्ती जे उत्तर देते ते भयानकच देते. ती सेफ्टी सोडून ती महिलांना हेल्मेट नको किंवा महिलांना हेल्मेट सक्तीचं करण्याची काही गरज नाही, महिलांना आवश्यकता नाही किंवा महिलांना खूप त्रास असतो, काम करावं लागतं, घर, शाळा, कॉलेज किंवा मुलांचं जे संगोपन आहे ते करावं लागतं, यासाठी महिलांना सेफ्टी किंवा महिलांना हेल्मेटची सक्ती नको असं ती म्हणते. उलट 1500 रुपये दिले ते 1500 रुपये किती पुरणार किंवा काय करणार त्याच्याकडे लक्ष द्यावं किंवा ज्या महिलांना योजना आहे त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारने लक्ष द्यावं, अशा प्रकारची ती सरकारला विनंती करते. पण ही तरुणी असते रिपोर्टर करणारी ABP माझाची, तिला विचारते पण सेफ्टीसाठी हेल्मेट आहे तर त्यावरती तुमचं काय मत आहे? ती बोलते सेफ्टीसाठी असू द्या परंतु महिलांना हेल्मेट सक्तीचं नको. म्हणजे तिच्यातर्फे महिलांनी हेल्मेट घालू नये, महिलांना सेफ्टीची गरज नाही किंवा महिलांचा अपघात होऊ शकत नाही, अशा पद्धतीचं हे वर्तन या व्हिडिओमधून आपल्याला पाहायला भेटतंय. ऐका नक्की ही ABP माझाची रिपोर्टर काय म्हणते आणि ही महिला काय उत्तर देते या व्हिडिओच्या माध्यमातून ऐका.
हेल्मेट सक्ती केली आहे मागे बसणाऱ्याला आणि तुम्हाला पण, हे राज्य सरकारने केलंय. मात्र पुणे पोलीस याबाबत अजूनही काही बोलत नाहीये, पण दंड आकारला जातो.
खरं सांगायला गेलं तर लेडीजसाठी हेल्मेटची सक्ती नसावी, कारण लेडीज ही दैनिक जीवनामध्ये खूप धावपळीचं तिचं जीवन असतं. तिला सकाळी उठल्यापासून संध्याकाळी तिचं जीवन हे खूप हलाखीचं असतं. शाळा, मुलांची शाळा असते, क्लासेस असतं, पोरींचे कॉलेजेस असतात, त्यांचं काय ना काहीतरी ते चालूच असतं. तर माझं असं म्हणणं आहे की लेडीजला सोडून जेंट्स लोकांना सक्ती दिली हेल्मेटची तरी चालेल, कारण लेडीजच्या मागं प्रपंच भरपूर आहे.
पण आता गाडीवर सरळ फोटो काढून दंड आकारतायत, सांगत पण नाही आहेत पोलीस की सक्ती आहे नाही आहे, काही संभ्रम निर्माण झाला.
हे चुकीचं आहे. पहिले त्यांनी कल्पना द्यायला हवी की आम्ही असं दंड करणार आहे. आता कधी पण बघायला गेलं कुठल्या पण सिग्नलला कोणी पण जातं आणि प्रत्येक ठिकाणी लेडीजला कळत नाही की सिग्नल लवकर लागलाय का थांबलाय. म्हणून त्याच्यासाठी एकच विनंती आहे की सरकारने लेडीजसाठी हेल्मेटची सक्ती हे बंद करावी आणि जेवढं सरकारने ना लेडीजसाठी जेवढा सुविधा असेल तर त्या सुविधावरती त्यांनी लक्ष द्यावं. लेडीजसाठी काय काय लागतं तुम्ही सांगा. आज लेडी खाली जीवन जगताय, आज त्यांचा हात पोटावरती आहे, ते कुठे कुठे लक्ष देणार? आपलं प्रपंच, नवरा, संसार, शाळा, कॉलेज, शिक्षण, त्यांचे किती किती चाललंय हालाचे जीवन. सरकारनं आता जे लाडकी बहीण योजना जी केलेली आहे ती लाडकी बहीण योजना 1500 रुपये दिलेले आहे, पण 1500 रुपये त्यांचं जीवन भागतंय का? 1500 मध्ये काय काय येणार आहे? तुम्ही
नाही, हेल्मेट सक्तीचं काय आता?
हेल्मेट नकोच आहे, खरंच नको आहे, कारण लेडीजसाठी हेल्मेट नकोच आहे. उद्या लेडीज ही म्हणजे
पण सेफ्टीसाठी हेल्मेट सक्ती करण्यात
हेल्मेट ही सेफ्टीसाठी आहे, पण लेडीजसाठी नकोय. ती सक्तीची आहे, पण हेल्मेट हे पुणेकरांसाठी नकोय.
तर हा व्हिडिओ खूप लोकांनी शेअर केला आहे, कारण या महिलेचे जे उत्तर आहे ते ऐकून अनेकांना हसायला येतं. तर काही लोकांनी खरोखर म्हटलं या महिलेनं विचारलं का आणि उत्तर काय देते आणि हेल्मेट सक्तीचं का नको असा सुद्धा प्रश्न युजरनी केला. तर काहींनी म्हटलं महिलांना सेफ्टीबद्दल अजूनपर्यंत माहिती त्यांच्यापर्यंत पुरेपूर पोचली नाही, सेफ्टी का असावी हे त्यांना कळत नसेल, यासाठीच या महिलेने असं उत्तर दिलं असावं. परंतु प्रत्येक महिलेने आपली सेफ्टी हवी असेल, आपल्याला काळजी असेल, आपल्या परिवाराची काळजी असेल, परिवारासाठी जगायचं असेल तर गाडी चालवताना कंपल्सरी हेल्मेट घालणं गरजेचं आहे. तर या महिलेच्या या वक्तव्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.